सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडून नालेसफाई कामाची पाहणी, नाल्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना. मिरजेतील समतानगर, गंगानगर, जुना हरिपूर रस्ता या भागातील नालेसफाई कामाची अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडून पाहणी करण्यात आली. अनेक ठिकाणी नाल्यावर पत्रे लावून अतिक्रमण केल्याचे महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी या संदर्भात विभागाला आणि संबंधितांना सदरची अतिक्रमणे काढण्याची सूचना दिली. तर ज्या ठिकाणी पावसाचे पाणी नैसर्गिकरित्या नाल्यातून जाण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करता येईल का याची सुद्धा पाहणी करण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली आहे. पावसाळ्यात खाजा बस्ती आणि समतानगर भागात अनेक ठिकाणी पाणी साठून नागरी वस्तीत 2 ते 3 फूट पाणी थांबल्याचे चित्र अनेक वर्ष पाहायला मिळत आहे. तर यासाठी मिरज परिवर्तन समितीकडून या भागातील नालेसफाई करण्यात यावी व नाल्यावरील अतिक्रमणे काढण्याची मागणी महापालिका प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्याच्या अनुषंगाने महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आज दिनांक 16 मे 2024 रोजी दुपारी 12 वाजता पाहणी केली व संबंधित विभागाला सूचना दिल्या.
वस्ती या ठिकाणी नालेसफाईच्या कामकाजाची आज या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी नालेसफाईचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी असं आढळलेलं आहे की नाल्यांच्यामध्ये पत्रा शेड टाकून अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळं नाल्याचा जो नैसर्गिक फ्लो आहे तो प्रॉपर पुढंपर्यंत जात नाही. त्यामुळं संबंधित अतिक्रमण काढून नाल्याचा फ्लो वाढवण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी पावसाचं नैसर्गिक पाणी जाणं आवश्यक आहे अशा ठिकाणी सुद्धा काही कायमस्वरूपी उपाययोजना करता येतात का याची पाहणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी झालेली आहे अशा ठिकाणी नॅचरल फ्लो होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा परमनंट उपाययोजना या ठिकाणी आपण करणार आहोत.